आठवणीतलं प्रेम. पाऊस पडत होता. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. आर्या खिडकीत उभी राहून बाहेर पाहत होती. पावसाच्या सरी तिच्या गालावर येऊन थांबत होत्या. पण तिच्या मनातल्या वादळाला थांबवायला कुणी नव्हतं. तिच्या मोबाईलवर एक फोटो दिसला. ती आणि सौरभचा. तो कॉलेजच्या दिवसाचा फोटो होता. दोघं एकत्र हसताना, हातात कॉफीचे कप. आर्या स्मितहास्य करते. पण ते हसू क्षणात विरून जातं. तीन वर्षापूर्वीच कॉलेज. आर्या एक अभ्यासू मुलगी आणि सौरभ कॉलेजचा फन बॉय. पहिल्या भेटीत आर्याला तो फारसा आवडला नव्हता. पण हळूहळू सौरभच्या बोलण्यातली प्रामाणिकता, त्याच्या छोट्या छोट्या काळजी घेणाऱ्या सवयींनी आर्या बदलत गेली. तो तिच्यासाठी चहा आणायचा. वर्गानंतर पुस्तक देऊन म्हणायचा, "हे वाच, तुला आवडेल आर्या." त्या छोट्या गोष्टीमध्ये प्रेम शोधत होती. एक दिवस सौरभने सांगितले, "आर्या, तू मला खूप आवडतेस." ती गप्प राहिली. पण दुसऱ्या दिवशी तीच त्याला कॉफी शॉपमध्ये भेटली आणि म्हणाली, "आवडतं मला, पण तुला गमवायची भीती वाटते." दोघांचं प्रेम जगापासून लपलेलं नव्हतं. ते दोघं एकत्र अभ्यास, फिरणं आणि एकमेकांच्या स्वप्नामध्ये जगत होते. पण नातं जसं वाढलं तसं जीवनातल्या जबाबदाऱ्या.